मागील 10 दिवसापूर्वी सन्माननीय आमदार सुलभा गायकवाड यांनी इथे रस्त्याचं ओपनिंग केला. तर आम्हा नागरिकांना अशी अशी होती काही चांगली गोष्ट घडेल, परंतु नेहमीप्रमाणे आमचा भ्रमनिरास झाला. रस्त्याचं ओपनिंग केलं, परंतु जेव्हा काम सुरू झालं तर कळलं की याच्या खाली पाईपलाईन टाकायची, परंतु ती पाईपच ऑर्डर नाही केली. तर सध्याची माहिती आहे की 1.5 महिना इथे खोदून ठेवलं ही असणार आहे. तर एक गोष्ट काल घडलेली, आमच्या परिसरामध्ये एक व्यक्ती मयत पावली, परंतु because of या रस्त्यामुळे ती व्यक्तीची ॲम्ब्युलन्स घरामध्ये पोहोचू नाही शकली. दुसरी गोष्ट, ह्या रस्त्याने स्थानिकांची कचरी जाते. रस्ता खोदला त्यामुळे कचऱ्याची गाडी सुद्धा आज जात नाही, त्यामुळे कचऱ्याची समस्या निर्माण झाली आहे, नागरिकांच्या सोयीचा प्रश्न निर्माण झाला आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या रिक्षा आतमध्ये पोहोचू शकत नाहीये आणि रस्ता खोदल्यामुळे स्थानिकांचे प्रचंड हाल होत आहे. तुम्ही बघू शकता इथे व्यापारी वर्ग दोन्ही बाजूला आहे, त्या लोकांचे मटेरियल, रॉ मटेरियल, त्या गाड्या सुद्धा आतमध्ये येत नाहीये. तर रस्ता खोदल्यामुळे एकतर विद्यार्थी असेल, वृद्ध लोक असतील, गरोदर महिला असतील, दुकानदार असेल, सर्वांचं खूप मोठं नुकसान होतंय, लोकांना मानसिक त्रास होतोय. तर आमचं स्थानिक आमदार एवढंच म्हणणं आहे की आपण जर रस्ता करू शकत नसाल तर ॲटलिस्ट जे जो खड्डा होता, रस्ता जो होता तसं मला करून द्या. आम्हाला नवीन रस्ता नको, पण ॲटलिस्ट ही जी काय अवस्था करून ठेवली ही आम्हाला नको पाहिजे. मी विश्वास आव्हाड, योग जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार.
नागरिकांना त्याचा अडचणी समोर जावं लागतं आहे, काय कारण आहे, काय सांगाल?
आपल्या माध्यमातून आम्हाला कळलं की त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. खरं तर मागच्या काही दिवसांमध्ये आपण बघत आहात, सन्माननीय आमदार सुलभाताई गायकवाड यांनी करोडो रुपयांच्या कामाचं अनेक ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे आणि कामांना गती देऊन ते काम सुरू करण्यास सांगितलेलं आहे. आपण म्हणत आहात की त्या कामाला स्लो होत आहे, त्यानुसार आम्ही त्या ठेकेदाराला फोन केला, त्याच्याकडनं माहिती घेतली असता त्याने आम्हाला माहिती दिली की 12 तारखेला तो रस्ता त्याने खोदलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याला युटिलिटी लाईन टाकायची आहे, ड्रेनेजची लाईन टाकायची आहे. त्याच्यामुळे हा जो काम आहे पण त्याच्यामध्ये थोडासा वेळ जात असेल, परंतु काम तो बंद नाही आहे, काम सुरू आहे आणि त्याला निर्धारित वेळेत काम पूर्ण करण्यासाठी त्याला चांगल्या शब्दामध्ये समज दिलेली आहे. मी तिकडच्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना, तिकडच्या आबालवृद्ध लोकांना आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या वतीने विनंती करतो की विकासाचे काम होत असताना थोडंफार त्रास सहन करावा लागतो, परंतु आपण या कामामध्ये आम्हाला सर्वांना सहकार्य करावं आणि हे काम निर्धारित वेळेतच पूर्ण होईल यासाठी आम्ही सर्वजण आग्रही असणार आहे. धन्यवाद.